मंत्री हे उच्च पद उपभोगत असताना एक सामान्य कार्यकर्ता, सच्चा शिवसैनिक बनून लोकांचे कामं करताना साहेबांना जवळून पाहण्याचे भाग्य मला लाभले. साहेबांची कार्य करण्याची क्षमता, तात्परता, धाडकीचे निर्णय, मदतीची भावना पाहून साहेब मी प्रभावित झालो. नेता हा घरी नाही तर लोकांच्या दारी शोभतो हे साहेब तुम्ही दाखवून दिलं. साहेब, तुमच्यासारखा धाडतीचा मुख्यमंत्री देशभरात कोणत्याही राज्याला लाभला नाही. आपल्या महाराष्ट्राचे सौभाग्य आहे की तुमच्यासारखा कर्तव्यशील मुख्यमंत्री आपल्या राज्याला लाभला. आज आपले पाय सायनाथवाडीला लागले. मला खात्री आहे आता या सायनाथवाडीची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. साहेब, तुम्ही आम्हाला बळ द्या. ऐरोलीच्या प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक सेक्टरमध्ये आम्ही तुमचे मावळे बनून तुमच्या मार्गदर्शनाखाली भगवा फडकल्याशिवाय गप्प बसणार नाही. साहेब, जर तुम्हाला आठवत असेल तर वीस वर्षापूर्वी अशाच लोकांच्या गर्दी गर्दीमध्ये तुम्ही माझ्या वडिलांचा, देवदास चौगुलेंचा प्रवेश घेतला होता. मी त्यावेळी फक्त सात वर्षाचा होतो. आमचे दुर्दैवाने काळाने घात केला. या मंदिराची बांधणी करत असतानाच त्यांची गोळ्या घालून हत्या करण्यात आली. माझ्या आजूबाजूला काय चाललंय हे मला कळत होतं, पण काय समजणार समजण्याचे वय नव्हतं. मधला काळ हा काही न समजता अल्लड होता. खूप वाईट प्रसंग अनुभवले. नव्याने उभा राहताना कधी चुकलो, पडलो, धडपडलो, बट कधीही खचलो नाही. राजकारणात, समाजकारणात या वातावरणात मी लहानाचा मोठा झालो. वडिलांच्या पुण्याई तसेच त्यांच्या समाधीतल्या मदतीने, सहकार्याच्या वृत्तीने मला नव्याने समाजकारणात घेऊन आले. एक समाजसेवक म्हणून मी कार्यरत झालो. साहेब, जेव्हा जेव्हा चौगुल्यांच्या खानदानामधून कोणी इतिहास घडवण्याचा प्रयत्न केलाय त्याचा घात करण्यात आलाय. हा अपूर्ण इतिहास मला पूर्ण करायचा आहे. आज तुमच्या समोर हा साहिल देवीदास चौगुले निर्भयपणे व खंबीररित्या ठाम उभा आहे, तो फक्त शिंदे साहेब तुमच्यामुळे. साहेब, इथं उपस्थित असलेले सर्व लोकांनी मला आपलं मानलं आहे. ही गर्दी साहिल चौगुलेच्या प्रेमापोटी झाली आहे. इथं कोणालाही पैसे देऊन आणलं गेलेलं नाही साहेब. ही लोक माझी आहेत आणि मी त्यांचा आहे. साहेब, तुमचा आशीर्वादाचा हात सतत माझ्या डोक्यावर राहून द्या. तुमची फक्त तुम्ही फक्त लढ म्हणा आणि आम्ही तयार. ज्या जनतेमुळे आणि ज्या लोकां ज्या माझ्या शिंदे साहेबांसारख्या देवामुळे मी इथं आहे त्यांच्यासमोर मी नतमस्तक होतो.
साहिल देवीदास चौगुले या युवा कार्यकर्त्यानं उपमुख्यमंत्री साहेबांना वंदन केलेलं आहे.
मी शिंदे साहेबांना विनंती.